मी अनिल देशमुख, माळशेलू येथील रहिवासी आहे. काही दिवसापूर्वी साम टीव्हीनी माळशेलू गावची दखल घेतली, कारण माळशेलू गावामध्ये खूपच पाणी टंचाई आहे आणि या पाणी टंचाईकडे प्रशासनाचं तर बिलकुलच दुर्लक्ष आहे. गावामध्ये आलेली योजना ती अजून पूर्णतः झालेली नाही आहे आणि याच अनुषंगाने ह्या सगळ्या गोष्टी पाहून गावातील महिलांची, मुलाबाळांची, प्रौढ लोकांची किंवा ते पाणी जा पाणी पाण्यासाठी दोन दोन किलोमीटर, एक एक किलोमीटर जात आहेत आणि त्याच तो एक भाव धरून मी माझ्यापाशी ट्रॅक्टर आहे, पाणी आहे, विहीर आहे, या सगळ्या गोष्टींनी मी एक मोफत पाणी वाटप चालू केलेलं आहे आणि हे फक्त जर होऊ शकलं असेल तर Saam T V यांच्या माध्यमातून झालेलं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.